मानकरी सावकार, आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बंडाप्पाजी, आदरणीय काळगे साहेब, आदरणीय भिसे नाना, आदरणीय यशवंतरावजी पाटील, आदरणीय मोरे साहेब, आदरणीय बसवराज पाटील नागराळकर, आदरणीय अशोक भैया पाटील निलंगेकर, आदरणीय अभयदादा, आदरणीय सर्व तालुका अध्यक्ष, मंचावरील सर्व मान्यवर आणि आजच्या या सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले निलंगा मतदारसंघातील आणि परिसरातील आलेल्या सर्व बांधव, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत या ठिकाणी करतो. खरं तर निजाम राजवटीपासून आपला लातूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून सातत्याने गेला, परंतु हा उस्मानाबाद जिल्हा 1982ला जेव्हा लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली, त्या त्या काळातल्या त्या त्या नेत्यांनी या जिल्ह्याची निर्मिती केली, पण देशाची भौगोलिक परिस्थिती पाहत असताना मराठवाड्यामधल्या शेवटच्या टोकाचं हे अगदी कर्नाटकाच्या बाउंड्रीवर असलेलं अगदी बालाघाटावरलं हे घाट आणि या घाटावर कुठलीही संसाधन संपत्ती मोठ्या प्रमाणात नसताना सुद्धा इथल्या लोकावाची निकड समजून, इथल्या लोकावाच्या प्रत्येक माणसाला उभा करण्याची भूमिका समजून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या लातूरकडे पाहिलं. 1982ला लातूरची निर्मिती झाली. हाताला हात धरून आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते दिलीपरावजी देशमुख साहेबांनी हा आराखडा सातत्याने रचला. सातत्याने वाटायचं की आमच्याकडे खनिज संपत्ती नाही आहे, मराठवाड्यातल्या ह्या लातूर जिल्ह्यामध्ये साधी चुनखडी सुद्धा नाही आहे, तर या खनिज संपत्ती आणि भौगोलिक परिस्थितीच्या बरोबर इथं काय हवंय हे सातत्याने पाहिलं गेलं. इथला प्रत्येक माणूस उभा टाकला पाहिजे ही भूमिका आदरणीय साहेबांच्या नजरेमध्ये राहिली. आणि मग बघता बघता मांजरा तेरणा प्रकल्पामधून ही अनेक बॅरेजेस आपल्याकडे उभा टाकले. साहेबांच्या दूरदृष्टीकडे पाहत असताना आपण हेही पाहिलं की साहेब या ठिकाणी आपण इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना आपण उभा केलं पाहिजे ही भूमिका राहिली. आणि साखर कारखानदारीच्या माध्यमातून या लातूरमध्ये मांजरा नावाचा एक प्रकल्प उभा टाकला आणि बघता बघता मांजरा परिवार आपल्या प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊन पोहोचला. त्याचंच उदाहरण म्हणून आज साखर कारखाने इथं उभा टाकली. आणि हे साखर कारखाने एवढे विश्वासार्ह उभा टाकली की उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला सुद्धा हेवा वाटावा अशी प्रतिमा या साखर कारखान्याची आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून उभा टाकली. आम्ही अनेकदा म्हणतो सहकार महर्षी तर आहेतच, पण बघता बघता काल आमच्या मित्रांनी म्हणाले की त्या प्रत्येक माणसाला श्रीमंत करण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतली. या मांजरा परिवारामधून 2000 कोटी रुपये या शेतकरी बांधवांच्या खिशात जाण्याची व्यवस्था करतात. इथले तोड मालक आहेत, इथले तोड करणारे अगदी ऊस तोड कामगार असतील यांची व्यवस्था, इथला ट्रकदार असेल.